दोशे बनवण्याचं बेटर. तर हे डाळ आहे उडदाची आणि ही शाबीत डाळ आहे. खूप टेस्टी डाळ लागते ही दोशामध्ये. आणि हे तांदूळ भिजू घातलेले आहेत, मोठे कंट्रोलचे तांदूळ आहेत आमच्या इकडे. तर हे याच्यात मेथी पण टाकलेली आहे अर्धा चमच. तीन गिलास तांदूळ आणि एक गिलास डाळ आहे. आणि हा डबा घेतलेला आहे स्टीलचा मी. आपण प्लास्टिकचा, काचेचा नाहीतर स्टीलचाच घ्यायचा डोसा बनवण्याकरिता काहीतरी. आणि हे मिक्सर आहे जुनं, खूप एकोणतीस वर्षाचं काय आहे हे मिक्सर. आणि हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे जार मी. तर आता ह्याच्यामध्ये हे तीन गिलास तांदूळ आणि एक गिलास डाळ भिजू घातली होती मी पाच तास अगोदर. आणि हे दळत आहे दुपारी मी. आता ही ही थंडीच्या दिवसामध्ये लवकर भिजत नाही म्हणून आपण दुपारीच दळून घ्यायचं असते, तरी पण भिजत नाही. तर उन्हाळ्यात तर लवकरच भिजते गरमीने सगळं. आणि ह्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकल्याने खूप क्रंची क्रंची दोशे लागतात आणि खूप टेस्ट पण खूप वेगळी लागते त्याच्यामुळे. आणि हे सगळं टाकून आता आपण दळून घ्यायचं आहे. कुणी हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ पण आवडत असेल तर टाकून घ्यायची याच्यामध्ये. पण मी एवढेच टाकलेले आहे, तीनच ह्याच्यापासून मी डोसा बनणार आहे. आणि हे खूप मोठा व्हिडिओ भरपूर बघायचा का तर ह्याच्यामध्ये चटणी पण मी सांगणार आहे डोश्याची कशी क आमच्या इकडे करतात ते. तर आम्ही इकडे तेलंगणात असल्यामुळं तर चटणीचा खूप टेस्टी असते चटणी. आणि कशी बनवतात तेलंगणातली चटणी ते नक्की पहा. तर हे मी ती चार ते पाच वेळेस असं दळून घेतलेलं आहे मी डोसाचं. आणि हे डोसा आता आपल्याला हे सगळं दळून घेतल्याच्या नंतर आपल्याला भिजू घालायचा आहे रात्रभर चांगला. दुपारी मी बाराला दळले होते तर दुसऱ्या दिवशी सकाळीच नाश्त्याला ह्याचं झालं होता. तर डोसा हे एवढं चांगलं पीठ असं बारीक दळून घ्यायचं एकदम. तुम्हाला पूर्ण स स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बारीक दळल्याने डोसा छान एकदम येतो आणि टेस्टी पण लागतो. मोठा मोठा हे वेगळाच होऊन जातो मग. आणि आजकाल तर काही उशीरच होत नाही डोश्याला करायला. वेगळे वेगळे पद्धतीचे डोसे आहेत, पण हे तांदळाचाच खूप आणि उडदाच्या डाळीचाच टेस्टी असतो आणि लेकरांना पण छान असते हे खायला. एकदम टेस्टी आणि पौष्टिक पण आहार आहे लेकरांचा खाण्याकरिता. तर मोठे मोठे आपले लेकरं असले तर काही त्यांना जेवण आवडत नसल्यामुळं हे उडदाची डाळ कोणी खात नाही, तर असं डोशा इडलीमध्ये पण आपण टाकून खाऊ घालू शकतो लेकरांना. तर हे असं रात्रभर मी हे पीठ आंबट ठेवलेलं आहे. आता हे पीठ आंबल्याच्या नंतर आता रात्रभर सकाळी काढायचं आहे. थंडीमुळं काही पीठ आंबतच नाही, तरी पण आता काही तर हरभऱ्याच्या डाळीवर आणि लोणी पण निघत नाही ताकाचं थंडीमुळे जास्त. आता हे असं रात्रभर ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता हे डबा उघडून घेतलेला आहे. स्टीलच्या डब्यात आपण पीठ आंबवायचं, जर्मलच्या डब्यात ते नाही ठेवायचं आपण आणि पतेल्यामध्ये पण नाही ठेवायचं, का तर जर्मलचं ते हे होते ना सगळं काळं काळं कडीला होऊन जाते ते सगळं आणि पीठ पण खराब लागते त्याच्यामध्ये आणि त्याचे धातू जे असतात ना जर्मलचे ह्या पिठामध्ये उतरतात. त्यामुळे आपण स्टीलच्या डब्यामध्ये नाहीतर काचेच्या भांड्यामध्ये, प्लास्टिकच्या ह्याच्यामध्येच आपण पीठ आंबवायला रात्रभर ठेवायचं आणि हे सकाळी नाश्त्यासाठी आता हे पीठ आपण वापरू शकतो. आता मग आता हे एवढं मी स्पष्टपणे सांगत आहे ताकी आपणाला सगळ्यांनाच वापर चांगला झाला पाहिजे आणि लेकरांना पण चांगलं पौष्टिक आहार भेटला पाहिजे ह्याचा. तर हे एवढं पातळ पीठ करून घेतलेलं आहे मी आणि डोसा पण खूप छान होतो ह्याच्या पिठाचा असा एवढा केल्याने. आणि हे आता एवढं केल्याच्यानंतर मला चटणी पण करायची आहे. तर चटणीची रेसिपी तुम्ही पूर्ण पुढे पाहू शकता तुम्ही. आता हे पीठ एक बाजूला करून मीठ टाकून ठेवलेलं आहे रा सकाळी. तर आता हे टमाटे मी दोन एकदम लालसर घेतले होते भाजून आणि लसण, चिंच, कोथिंबीर, फुटाणे आणि खोबऱ्याचा खीस करून घेतला होता, शेंगदाण्याचा पूड घेतला होता. तर हे असं सगळं करून घेतलेलं आहे. मी थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्यामधलं तुम्ही पाहू शकता थोडासाच खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. आणि फुटाणे आपल्याला जर टेस्ट जास्त नको असली तर थोडं कमी कमी पण टाकू शकतो, पण ही अशी चटणी खूप छान टेस्टी लागते. तर मी ह्याच्यामध्ये आधी शेंगदाण्याचा पूड टाकून घेत आहे, वाटलेलाच आहे पण पुन्हा सगळं ह्याच्यामध्ये कोरडे कोरडे अगोदर वाटून घेत आहे मी. चिंच अशी शाबीतच साफ करून घेतलेली आहे चांगली, लसण आणि हे लसण टाकल्याच्या नंतर मी मिरच्या कच्च्याच दोन टाकलेल्या आहेत आणि मिरच्या भाजून पण टाकू शकतो पण कच्च्या टे टेस्ट लागते. आणि हे फुटाणे टाकून घेतलेत, कोरडा सगळा खीस, फुटाणे आणि खोबऱ्याचा खीस आहे. हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेत आहे मी. मग आता हे आपल्याला मिक्सरचं भांडं हे लावून आपल्याला दळून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये अगोदर त्याच्या अगोदर मीठ टाकायला पाहिजे, टेस्ट येणार आहे तर. मग एक चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर एवढ्या चटणीला एक चम्मच लागतेच मीठ आणि मी अंदाजानेच करत आहे चटणी ही. आपल्याला जेवढं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे कोरडं सगळं दळून घ्यायले तर हे सगळं बारीक व्हायसाठी एवढं आणि ओलं ओलसर पण करायचं आहे आपल्याला, पण अगोदर कोरडं सगळं बारीक करून घ्यायचं आहे. फुटाणे, खोबरं, शेंगदाण्याचा पूड, ते मिरच्या, लसण आणि हे चिंच टाकलेला. पुन्हा आता हे एकदम हे बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागणारा आपल्याला दुसरा आता तम टमाट्याचा ठेचा होता थोडासा, ते टाकलेला आहे ठेचा. आता ठेचा तर आम्ही नेहमीच खातो घरामध्ये. आणि हे टमाटे भाजलेले होते दोन लालसर चांगले तेलामध्ये, ते पण टाकून घेतलेले आहेत. आणि टमाटे आणि चिंच पण टाकलेली आहे. चिंच आवडत नसेल तर चिंच पण टा नाही टाकायची आणि खोबऱ्याचा को खीस पण आवडत नसेल तर नाही टाकायची. नुसत्या शेंगदाण्याची पण छा छान होते चटणी ही.
आता हे असं टाकून घेतलेलं आहे मी. आणि ओलं खोबरं असलं तरी एकदम टेस्टी. मग आता हे दोशाच्या आता ह्याच्यामध्ये कोरडं दळून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून आता आपल्याला ओले पण दळून घ्यायचं आहे सगळं. तर हे सगळं दळून घे घेते मी. पाणी ते टाकून मीठ ते सगळं टाकलं होतं त्याच्यामध्ये, चिंच खोबरं सगळं टाकून टमाटे टाकले होते, दोन मिरच्या, हिरव्या मिरचीचा ठेचा, सगळं एकदम ग्रेव्ही एकदम आपल्याला बारीक करून घ्यायची आहे चटणीची. तर हे आता बारीक करून घेत आहे तोपर्यंत मी सांगते. मग आता डोसा पण करून घ्यायचा आहे, ह्याची चटणी पण फोडणी द्यायची आहे. सकाळी सकाळी खूप कामं असतात. डोसा करायचा म्हणजे ते डोश्याची चटणी आणि डोश्याची तयारी सगळं करावं लागते. आणि सकाळ तर आपली खूप महत्त्वाची आहे, तरी पण आपल्या लेकरांच्या पौष्टिक आहार भेटा म्हणून आपण खूप प्रयत्न करतो. मी मोड फुटलेले मूग मटकी हे पण करत असते सकाळी सकाळी, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे चटणीला मी तडका देत आहे, ह्याच्यामध्ये तेल टाकून थोडंसं जिरं मोहरी टाकून घेतलेलं आहे. आणि जिरं मोहरी टाकल्याच्या नंतर मी हे सुक्या मिरच्या लाल कट करून ठेवल्या होत्या आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि माझ्या नेहमी स्वयंपाकात कढीपत्ता असतोच, तर हे लाल मिरच्याच टाकलेल्या आहेत. जशी वेगळे वेगळे टेस्टी टेस्टी बनवते मी काही पण व्हेजिटेरियन कुकिंग असल्यामुळं, पण आता अशामध्ये मला बनवणं होत नाही, तरी पण मी कधी कधी बनवत आहे. तर हे असं लाल मिरच्या एकदम जास्त पण करपू द्यायच्या नाहीत, कमी प्रमाणात भाजायच्या, करपल्याच्याने वेगळीच टेस्ट होऊन जाते. मग आता हे पेस्ट जे असतं असते ना, मी शेंगदाण्याचं खोबऱ्याचं ते केलेलं मिक्सरमधून टमाटे हे सगळं मीठ ते टाकून दळलेलं आहे. खूप टेस्टी असं केलेलं आहे एकदम. आता हे चटणीचं सारण हे करून ठेवून बाजूला, आणि ह्याला उकळायची नसती चटणी मेन, तर आता चटणी उकळायची नसती तर हे कोथिंबीरवरून थोडीशी टाकलेली आहे आणखीन मी. मग आता मी कढीपत्त्याची चटणी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण आज करून घेतलेला आहे चटणी डोशासोबत खायला. आता आपण हे आलूची भाजी पण करत असते, पण माझा मुलगा एक आलू खात नाही, त्यामुळं मी आलूचं काहीच केलेलं नाही तेवढं. हे आता इथं तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. नॉनस्टिकचा तवा आहे, पण थोडंसं तेल लावल्याच्याने आणखीन क्रंची डोसा होता म्हणून टाकलेला आहे तेल लावून. आता हे डोसा असं टाकून घेत आहे मी. आणि ह्याच्यावरील जे आलेलं जाडसरपणा आहे ना, हे ते पळीनंच मी असं इकडे वडून घेतलेलं आहे बाजूला. तर हे पातळ डोसा होते आणि क्रंची एकदम छान होते असा डोसा. डोसा आपल्याला कसा येतो तसा टाकायचा. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळं काही दिक्कत येत नाही. आणि हे पीठ तेवढं आंबलेलं नाही डोश्याचं. हे हिवाळा असल्यामुळं जास्त पीठ आंबतच नाही आणि आमच्याकडे भरपूर थंडी आहे. असा थंडी असल्यामुळं थोडं तेल थोडं थोडंच वापर करत आहे मी तेलाचा. न माझ्या तर डोशाला मी बिलकुलच तेल लावत नाही, पण मुलांचे डोसे असले करायचे तर त्याला तेल लावून घेते मी छान. असे तीन चार डोसे करून घेत आहे मी तव्यावर. हे पहिला डोसा असल्यामुळं पद्धतशीरच करावं लागते. पहिला डोसा थोडा वेगळाच होऊन जातो आणि दुसरा डोसा एकदम छान क्रंची होते. तर मी त्याच्यामुळं तुम्हाला दोन तीन डोसे टाकून दाखवणार आहे. आता हे पीठ आंबलं नाही म्हणून ह्याला जाळी आली नाही, तरी पण मी तुम्हाला ही रेसिपी दाखवित आहे. मी असं एवढं हे करत आहे म्हणून. आणि ह्याची रेसिपी उन्हाळ्यामध्ये तर खूप असं पीठ आंबतं, हे हिवाळ्यात आंबत नाही. तर मी सांगितल्याप्रमाणे बिलकुल थंडीमुळंच हे होते याचं प्रॉब्लेम सगळं. तर पीठ आंबायचं असलं तर आपल्याला सकाळीच पीठ दळून दुसऱ्या दिवशी नाश्त्याला तयार करायचं असते. आणि मी हे माझ्या मुलासाठी नाश्त्याची प्लेट तयार केलेली आहे. चटणी आणि कढीपत्त्याची चटणी, ठेचा हिरव्या मिरच्याचा आणि डोसा ठेवलेला आहे करून मी. आणि तो येऊन नाश्ता करणार आहे, तोपर्यंत मी दुसरा डोसा बनवित आहे. माझ्या मुलाला सकाळी सकाळी आठलाच ड्युटीला जावं लागते. तर मग आता हे करून मी घेतलेला आहे. माझ्या मुलाला बिलकुल वेळ भेटत नाही, तो जेवढा वेळ भेटला तेवढा आपल्यासाठीच काढतो आणि हे फोन बघत बघत जेवण नाश्ता करत आहे त्याचं. आणि हे चटणी, कढीपत्त्याची चटणी मी ठेवली पण ते खात नाही, त्याला असं स्पायसीच असं सगळं जेवण आवडते खायला. तरी पण मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जेवण करून द्यायची को हे करते प्रयत्न. जेवढं लेकराला आहार चांगला दिला तेवढं चांगलंच असते. तर हे डोसा आणखीन दुसरा पण केलेला आहे मी. मग आता हे असे दोन तीन डोसे करून घेतलेले आहेत. उर्मिला स्वयंपाकघरात आपण सर्वांचं स्वागत आहे. चटणी बिलकुल टेस्ट केलेली नाही दोन्ही पण चटण्या त्याने. हिरवा भाजीपालाच खात नाही, तरी पण लहान मुलगा भरपूर खाते आणि मोड फुटलेले धान्य ते सगळेच खाते. तर आता हे दुस तिसरा डोसा करून घेत आहे. डोसा भरपूर आवडते माझ्या मुलाला, त्यामुळे डोसा मी आठवड्यातून एकदा दोनदा करते. तर ही रेसिपी आपल्यासोबत मला शेअर करायची होती, मी कशी बनवते. तीन गिलास तांदळाला एक गिलास गुंडू डाळ न म्हणजे आपली उडदाची डाळ टाकलेली आहे आणि आपले एकदम डोसे क्रंची क्रंची झालेले आहेत. तर रेसिपी आवडली तर नक्की कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. आणि उर्मिला स्वयंपाकघरात आप मनापासून आपण सर्वांचं स्वागत आहे.